सत्ता आणि पैसा माणसाला वेडं बनवतो आणि त्यातल्या त्यात एखाद्या चुकीच्या माणसाच्या हातामध्ये जर सत्ता गेली आणि त्याच्याकडं अवैध मार्गानं प्रचंड प्रॉपर्टी आली, प्रचंड पैसा आला, तर तो काय करतो माहिती आहे? त्या प्रॉपर्टीच्या जीवावर, त्या पैशाच्या जीवावर लोकांच्या जिभी छाटण्यासाठी बक्षीस जाहीर करतो. बक्षीस. आपण ऐकलं का? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde यांच्या पक्षाचे बुलढाण्याचे आमदार sanjaygaikwad यांनी rahulgandhiची जीभ छाटणाऱ्याला 11 लाखाचं बक्षीस जाहीर केलंय. या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, rahulgandhi यांनी परदेशामध्ये आपल्या भाषणात किंवा आपल्या प्रश्नोत्तराच्या तासामध्ये काय बोललं आरक्षणाच्या संदर्भात, त्यावर आपण एक व्हिडिओ केलाय आणि देशातल्या तमाम विद्वान पत्रकारांनी सुद्धा त्यावर व्हिडिओ केलाय आणि राहुल गांधीचं स्टेटमेंट जशास तसं प्रत्येकाने आपल्या यूट्यूबवर, आपल्या वॉलवर अपलोड सुद्धा केलेलं आहे. rahulgandhi कुठेही या देशातल्या आज जे आपल्या देशामध्ये आरक्षण आहे, हे आरक्षण संपवलं पाहिजे असं म्हटलेले नाही किंवा तसं विधानही त्यानं केलं नाही. rahulgandhi जे काही बोलले, त्यांच्या बोलण्याचा जो काही हेतू होता हा तर प्रचंड उदात्त होता. मी त्या विषयावर एक स्वतंत्रपणे भाग करून बोललो आहे, कालच बोललो आहे. वाटल्यास आपण जरा लिंकमध्ये जाऊन पहा, आपण पाठीमागे जाऊन. परंतु rahulgandhi काय बोलले याचा अभ्यास न करता शिवसेनेच्या खासदारांनी राहुल गांधीची जीभ छाटण्यासाठी 11 लाखाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. आता 11 लाखाचं बक्षीस हे संजय गायकवाडासाठी छोटे चिल्लर पैसे आहेत, कारण थोड्याच दिवसापूर्वी 50 खोके त्यांच्याकडे आलेलेच आहेत. शिवाय त्यानंतर अनेक मोठी उलाढाल, आर्थिक मोठी उलाढाल त्यांच्या हातून त्यांच्या आसपास जवळून गेलेली सुद्धा आहे. त्यामुळे त्यांना पैशाची प्रचंड मस्ती आहे, माज आहे, माज. आपण मराठीमध्ये म्हणतो ना, एखाद्या गोष्टीचा माज असतो ना, तो माज आहे. आणि त्या माजाच्या जीवावर त्यांनी राहुल गांधीची जीभ चाटण्याची भाषा केली. खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या सरकारनं या घटनेची तातडीनं दखल घ्यायला पाहिजे होती. तातडीनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, राज्याच्या गृहमंत्र्यांनी तातडीनं त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, स्टेटमेंट द्यायला पाहिजे, त्यांना माफी मागायला लावायला पाहिजे, हे सगळं करायला पाहिजे होतं. परंतु या राज्याचा मुख्यमंत्री, या राज्याचे गृहमंत्री जे की devendrafadnavis साहेब आहेत, हे शांतपणे मजा घेतायत, आनंद घेतायत संजय गायकवाडांच्या विधानाचा की वा, संजय गायकवाड काय छान बोलले, संजय गायकवाडासारख्या माणसाने राहुल गांधीला चॅलेंज केलं किंवा राहुल गांधीची जीभ छाटण्यापर्यंतची हिंमत संजय गायकवाडामध्ये झाली. खरंच संजय गायकवाडामध्ये एवढी हिंमत आहे का? खरंच संजय गायकवाड इतके मोठे आणि एवढ्या जास्त मोठ्या ताकदीचे नेते आहेत का? बुलढाण्यातली जनता किंवा महाराष्ट्रातली जनता आता हा सवाल त्यांना विचारणार आहे. उद्या 2024च्या निवडणुकीमध्ये संजय गायकवाडचा जो हिशोब आहे किंवा राजकारणामध्ये याला करेक्ट कार्यक्रम म्हणतात, तो कार्यक्रम त्या भागातली प्रामाणिक इमानदार जनता करणार आहे. पण मी संजय गायकवाडाला एक मिनिटासाठी बाजूला ठेवतो, पण याची मजा, याचा आनंद जर लुटतायत भारतीय जनता पार्टीवाले किंवा शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे लोक, ही गोष्ट किती किळसवाणी आहे. या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राचं राजकारण आणि या महाराष्ट्रातल्या सत्ताधारी पक्षाची विधानं किती खालच्या पातळीवर जाऊन पोहोचलेली आहेत. या महाराष्ट्राच्या सरकारकडून, सरकारमध्ये असलेल्या लोकांच्याकडून, मुख्यमंत्र्याकडून, उपमुख्यमंत्र्याकडून, त्यांच्या समर्थक आमदाराकडून महाराष्ट्रातल्या जनतेनं, नव्या पिढीनं, लहान मुलांनी काय आदर्श घ्यावा, काय शिकावं या लोकांच्याकडनं? हे शिकावं का की हे लोक एकमेकांची जीभ छाटण्यासाठी 11 लाखाचं, 20 लाखाचं बक्षीस जाहीर करतात? इथपर्यंत मजल गेली लोकशाहीमध्ये. या राज्यामध्ये कायदा आहे की नाही? हे कायद्याचं राज्य आहे की नाही? मुख्यमंत्री कायद्यानं मुख्यमंत्री बनलेत का बेकायदेशीर बनलेत? गृहमंत्री कायदेशीर गृहमंत्री आहेत का बेकायदेशीर गृहमंत्री आहेत? आणि हे दोघं जर कायदेशीर असतील, हे सरकार जर कायदेशीर मार्गाने स्थापन झालं असेल तर संजय गायकवाडावर कारवाई का नाही झाली आणि ते तातडीनं का नाही झाली? एखादं छिटपुट विधान जर कोणी केलं महाराष्ट्रामध्ये तर भारतीय जनता पार्टीची सारी पिलावळ राज्यामध्ये आंदोलन करण्यासाठी बाहेर पडते, सारी पिलावळ बाहेर पडते. आणि आज यांचा निषेध कोण करायचा? संजय गायकवाडांचा? किंवा संजय गायकवाड बरोबर बोलले असं तरी म्हणा, जाहीर करा, या राज्याच्या मुख्यमंत्र्याने जाहीर करावं, माझ्या पक्षाच्या आमदाराने जे विधान केलंय त्या विधानाशी मी सहमत आहे, बरोबर बोलले, राहुल गांधीची जीभ छाटणाऱ्याला त्यांच्याकडून बक्षीस आहे, या गोष्टीचं मी समर्थन करतो. जाहीर करा ना एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही सांगा माझं समर्थन आहे संजय गायकवाडला म्हणून, किंवा devendrafadnavis तुम्ही सांगा तुमचं समर्थन आहे संजय गायकवाडला म्हणून. महाराष्ट्राला कळू द्या, महाराष्ट्राला कळू द्या एकदा तुमची नीती काय आहे, तुमचा न्याय काय आहे, तुमची पद्धत काय आहे सरकार चालवण्याची, किंवा सरकार पक्षाचे लोक कोणत्या थराला जात आहेत, काय भाषा वापरतायत, कशा पद्धतीनं समाजाच्या समोर येत आहेत, कळू दे हे लोकाला.
राजकारण राजकारणाच्या पातळीवर तुम्ही लोकांनी ठेवलंच नाही. राजकारणाची उंची तुम्ही केव्हाच कमी करून टाकलेली आहे. राजकारण हा पैशाचा, सत्तेचा, दादागिरीचा खेळ तुम्ही लोकांनी करून टाकलेला आहे. तुमच्या हातामध्ये ईडी आहे, तुमच्या हातामध्ये सीबीआय आहे, त्याचा गैरवापर करून तुम्ही महाराष्ट्राला पूर्णपणे असं मुठीत घेतलंय. महाराष्ट्राच्या नरड्यावर तुम्ही नख ठेवलंय आणि त्याचाच प्रकार म्हणून तुमचा एक आमदार राहुल गांधीची जीभ छाटायला निघतो आणि तुम्ही गप्प बसताय. आता काँग्रेसवाले यावर किती आंदोलन करतायत, करतायत का नाही करताय हा त्यांचा विषय आहे. किंवा महाविकास आघाडीचे लोक या संदर्भात काय भूमिका घेतात हाही महाविकास आघाडीचा विषय आहे. परंतु एक नागरिक म्हणून, या राज्याचा सजग नागरिक म्हणून मला हा प्रश्न पडतो किंवा महाराष्ट्राला हा प्रश्न पडलाय, sanjaygaikwad यांनी असं विधान करावं? ते devendrafadnaviसांच्या बाबतीत केलं असतं तर, ते नरेंद्र मोदी साहेबांच्या संदर्भामध्ये एखाद्यानं केलं असतं तर, किंवा आणखीन एखाद्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीचं गैरविधान समोर आलं असतं तर गप्प बसली असती भारतीय जनता पार्टी? eknathshinde गप्प बसले असते? एकनाथ शिंदेना तर काय चाललंय त्यांना हे कळतच नाही. राज्यामध्ये सध्या हवेतच आहे बिचारा, चुकीचे स्टेटमेंट करतो, चुकीच्या गोष्टी बोलतो. आणि हे कोणी बघायचं तर संजय गायकवाडाच्या या विधानाचं, संजय गायकवाडाच्या या विधानाला मुख्यमंत्र्याचं मौन पाठिंबा देणार आहे, गृहमंत्र्याचं मौन पाठिंबा देणार आहे, असाच त्याचा अर्थ होतो. आणि महाराष्ट्रातली जनता हे सगळं बघते, हे सगळं पाहते. तुम्ही कशा पद्धतीने हे राज्य चालवत आहात, तुम्ही कशा पद्धतीने या देशातल्या किंवा राज्यातल्या जनतेला काय आदर्श नवे नवे घालून देत आहेत हे राज्य पाहत आहे. त्याची शिक्षा तुम्हाला मिळेल, परंतु कायदा म्हणून, जबाबदारी म्हणून ज्याची शपथ तुम्ही घेतली, संविधानाची शपथ घेतली आणि संविधानाची शपथ घेऊन खुर्चीवर विराजमान झालात, त्या शपथेमध्ये काय होतं? मी काय करेन, कसं वागेन, माझी भूमिका कशी असेल, मी सर्वांना समान न्याय कसा देईन, मी विशेष बाब म्हणून कोणाचंही समर्थन कसं करणार नाही. आठवते कोणाला शपथ? आपण शपथ घेऊन, संविधानाची शपथ घेऊन सरकारमध्ये येतो आणि मग या शपथेची जर लाज असेल तर संजय गायकवाडावर कारवाई केली पाहिजे, तातडीने कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे, त्यांना अटक केली पाहिजे. अशा पद्धतीचं विधान करणं, ते सुद्धा लोकसभेच्या विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भामध्ये, एवढी हिंमत संजय गायकवाडाची होते आणि महाराष्ट्राचं सरकार मूग गिळून बसतं, याला नेमकं काय म्हणायचंय? काय करू इच्छितात हे दोघं, eknathshinde आणि devendrafadnavis महाराष्ट्रामध्ये काय घडवायचं यांना?
हा महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या तर तुम्ही मोडला आहेच, मानसिकदृष्ट्या सुद्धा तुम्ही त्याची वाट लावलेली आहे. सामाजिकदृष्ट्या महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे विविध गट आणि पंथ निर्माण झालेत तुमच्या वर्तनामुळं, तुमच्या भूमिकेमुळं. काय करायचं महाराष्ट्राचं? महाराष्ट्र मोडलाच पाहिजे हा तुमचा हेतू आहे का? आणि त्यासाठी हे असले थेर आणि असले उद्योग महाराष्ट्रामध्ये सुरू केलेत का? एकनाथ शिंदेच्या पक्षाच्या आमदाराने अशा पद्धतीचं विधान करावं आणि राज्याच्या या प्रमुख पदावर बसलेल्या मुख्यमंत्र्याने, उपमुख्यमंत्र्याने मूग गिळून गप्प बसावं, याला नेमकं काय म्हणायचं आहे? काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचा IT cell, legal sale यावर अधिकृतपणे कारवाई करेल, आता त्यांच्यावर गुन्हा दाखल होतील, राज्यभरामध्ये आंदोलने होतील, तो त्यांचा भाग आहे. परंतु सत्ताधारी म्हणून, राज्याचा मुख्यमंत्री म्हणून, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृह खात्याचे प्रमुख म्हणून काही जबाबदारी नाही का तुम्हा दोघांची? का तुम्ही हे सगळे विसरलाय? तुम्हाला फक्त निवडणुका पाहिजे, फक्त निवडणुका जिंकायचंय आणि सत्तेवर बसायचं. लोकांच्या सुखदुःखाची काहीही चिंता तुम्हाला नाही, गोरगरिबाची तर नाहीच नाही, परंतु या राज्यातलं जे शांतीचं, एकोप्याचं, समाधानाचं वातावरण आहे, हे वातावरण सुद्धा तुम्ही पूर्णपणे दूषित करताय. आणि तेवढंच नाही तर तुमची मजल आता लोकांच्या बड्या नेत्यांच्या जिभा छाटण्यापर्यंत गेली आहे. काय ताकद आहे, काय शक्ती आहे? अरे ही लोकशाही राहिली का नाही राहिली आहे? का तुम्ही हुकुमशाह आहात महाराष्ट्राचे? महाराष्ट्रातली लोकशाही तुम्ही संपुष्टात आणली आहे का? घोषित तर करा एकदा, मी राजा आहे महाराष्ट्राचा, आता महाराष्ट्रातली लोकशाही संपली, असं एकनाथ शिंदेने जाहीर करावं. कारण त्यांच्या आमदाराला जर एवढा माज असेल ना, जीभ छाटण्यासाठी बक्षीस देण्याइतकी ताकद त्यांच्यात निर्माण झाली असेल, तर मग महाराष्ट्रातली लोकशाही संपलीच म्हणायचं. तुम्ही महाराष्ट्रामध्ये हुकुमशाही लागू केली आणि तुम्ही आता राजे आहात महाराष्ट्राचे, आणि तुम्ही आणि तुमचे हे जे पिलावळ आहे हे ज्या पद्धतीनं वागेल त्या पद्धतीनं महाराष्ट्रातनं हे सगळं सहन करायचंय, असाच तुमचा हेतू आहे का? एकनाथ शिंदे साहेब, काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये नेमकं? केवळ सत्तेसाठी राज्यभरात तुम्ही जनतेच्या दारात जाताय, महिला भगिनींना सांगताय की आम्ही तुमचे भाऊ आहोत, आम्ही तुमच्या हितासाठी लाडकी बहीण योजना आणली. फुलं काय उधळताय महिला भगिनीवर? मतासाठी लाचार झालाय तुम्ही.
भीक मागत फिरायची पाळी आली आहे तुम्हाला, महाराष्ट्रभर मताचा जोगवा मागत फिरायची पाळी आली आहे. स्वाभिमानानं मत मागायची तुमची दानत बी नाही आणि तुमची अवकात पण उरली नाही, कारण तुम्ही कामच केलं नाही. सरकार म्हणून जी तुमची जबाबदारी होती ती जबाबदारी तुम्ही कधी पूर्ण केली नाही. त्यामुळे तुम्हाला सन्मानानं उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण माझ्या पक्षाला मतदान करा असं म्हणण्याची तुमची नैतिक हिंमत नाही. म्हणून तुम्हाला लोकांना काय ते द्यावं लागायलंय, लोकांना आमिष द्यावं लागायलंय आणि आमिष देऊन सरकारी तिजोरीतून सरकारी तिजोरीतला पैसा लोकांच्या पदरामध्ये टाकून मतांची भीक मागायची पाळी तुमच्यावर आली आहे. इतकी लोकशाही, इतकं सरकारचे कार्यपद्धती आपण खाली आणली आहे. आणि एकनाथ शिंदेचे असोत किंवा सत्ताधारी पक्षाचे आमदार असोत ना, सैरभैर झाले. एकीकडे त्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे, प्रचंड पैसा, तर दुसरीकडे त्यांना पुन्हा विजय होऊ का नाही अशा पद्धतीची भीती आहे आणि त्यामुळे हे सैरभैर झालेत. आणि त्याहून अशी विधानं केली जातात की rahulgandhiची जीभ छाटणाऱ्याला 11 लाख रुपयाचं बक्षीस. शिंदे साहेब, यावर तुम्ही तातडीने काहीतरी विलाज केला पाहिजे. तुमच्यात थोडी बी काही शिल्लक असेल ना तर तातडीने कारवाई केली पाहिजे तुमच्या या आमदारावर. आणि गृहमंत्री म्हणून कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्या पद्धतीची कारवाई महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याने तातडीने केली पाहिजे. या प्रसंगी जर eknathshinde गप्प राहिले किंवा गृहमंत्री गप्प राहिले तर भविष्यामध्ये एक वेगळा पायंडा पडण्याची शक्यता आहे आणि त्यावेळेला हा इतिहास लिहिला जाईल संजय गायकवाडचा, एकनाथ शिंदेचा आणि devendrafadnaviसांचा, आणि उदाहरण दिलं जाईल. तेव्हा तुम्ही लोक काय करणार आहात? आज सत्तेवर आहात पण उद्या नाही आहात तुम्ही सत्तेवर. तुम्हाला सत्ता सोडायची आहे, तुम्हाला विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला राहायचं आहे. त्यावेळेला जर सत्ताधारी पक्षातल्या एखाद्या आमदाराने, एखाद्या कार्यकर्त्याने अशा पद्धतीचं गैरविधान केलं तर आपण काय कराल? हाही महत्वाचा प्रश्न आहे. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपलं पहिलं कर्तव्य समजून तातडीने संजय गायकवाड यांच्यावर कारवाई केली पाहिजे. संजय गायकवाडचा निषेध तर संपूर्ण महाराष्ट्र करतोच आहे, परंतु कर्तव्य म्हणून सरकारची ही जबाबदारी आहे की तातडीने त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.